खरंच मनापासून खूप खूप अभिनंदन. हे गाणं खूप छान चाललंय, ऑलरेडी सगळ्यांना आवडलंय आणि खास करून सिद्धार्थ आणि तुझी दोघांचीही एनर्जी खरंच कमाल आहे आणि पॉवर पॅक एकदम जोर.
खरंच खूप अवघड होतं मला सुरुवातीला. खरं तर सिद्धार्थ दादाला माहिती नाही, पण मी एवढी घाबरलेले सुरुवातीला. ॲक्च्युली एवढे मोठे सेलिब्रिटी आणि <laughs> दादा, म्हणजे मी खूप घाबरलेले, पण जसं दादा तुम्ही आलेत प्रॅक्टिसच्या वेळेस आम्ही भेटलो, अजिबातही मला वाटलं नाही की दादा सेलिब्रिटी आहे. एक कलाकार म्हणजे पाहिजे ना तर एकदम परफेक्ट आहे. आणि मीच नाही, माझी पूर्ण टीम त्यांची आठवण काढत असते. त्यांचा स्वभाव खरंच खूप छान आहे आणि ते समजून घेतात खरं तर. आणि म्हणजे बोलाल तेवढं कमी आहे त्यांच्या बाबतीत. आम्ही दोन तीन, आम्ही किती वेळ आपण पाचवी सहावी भेट आहे आमची, पण ते पहिल्या वेळेस मला जसं भेटलेले सुरुवातीला आणि आज ते मला भेटलेत तर त्यांच्या स्वभावात काडी मात्राचाही काही फरक नाहीये. खरंच ते खूप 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 छान आहे. बस मी कौतुक करेल तेवढं कमी आहे दादांचं, पण खरंच thank you आणि मला खरंच खूप छान वाटलं.
नाही, तिने खूप कौतुक केलं. बोला जीवन गौरव आहे की थिएटर ट्रेलर व्हिजिट आहे मला कळलं नाही. पण अगेन सगळेजण एका व्यक्तीचं नाव घेतलं, सिनेमा केला होता. सो जेव्हा नावं निघाली तेव्हा प्रीतमने माझं नाव सुचवलं आणि ह्या सिनेमाचा भाग झालो मी. पण ही जी सगळी त्या जे गाणं, हे गाणं ज्या सिनेमात ज्या मूडला येतं.
जेव्हा आतली बातमी फुटलीचं मूवी मिळालं मला, मला माहिती नव्हतं की हा येणार आहे म्हणून. आईने नंतर सांगितलं मला.
तुला सरप्राईज मिळालं?
हो.
मी आलो तर बरा आलो ना पण.
हा.
तुला हवं होतं ना?
हो.
सो तू हॅपी झालीस.
आणि गाण्याला बेसिकली त्रिशाने माझा एक सिनेमा पाहिला होता, भैरू पहलवानची जय हो. तिला तेव्हापासून ती मला भैरूच म्हणते, म्हणजे तिला मी भैरू पहलवान, तिच्यासाठी भैरू पहलवान आहे. पण आमच्या दोघांचा मग अनुभव खरंच खूप छान होता. बाप ही कॉन्सेप्ट खूप मस्त आहे आणि या सिनेमात तुम्ही जेव्हा सिनेमा पाहाल 19 सप्टेंबरपासून, मला विशाल सरांचं विशेष कौतुक करायचं आहे किंवा ह्या VG films आहे संपूर्ण टीमचं, जैनी सर असतील, आपले जीवक सर असतील, आपले अमन सर असतील, ह्यांनी एक अशी गोष्ट आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात बाप आहे, बापाचं प्रेम आहे. मध्ये डॉक्टर मोहन आगाशे सर असतील किंवा मी करणार सचिन कॅरेक्टर असेल, मला वाटतं इमोशन.
Director producer Vishal sir, ज्यांनी मला ही अपॉर्च्युनिटी दिली <laughs> परफॉर्म करण्यासाठी, हे स्टेज मिळवून दिलं. आणि अगदी मनापासून धन्यवाद टीजो सर यांचे, because हे माझं फर्स्ट आयटम सॉन्ग आहे. याच्या अगोदर मी कुठलंही गाणं केलं नव्हतं, कारण मी ज्या जॉनरचा सिनेमा आत्तापर्यंत केलेले आहेत ते फार वेगळेच आहेत. हा अटेम्प्ट मी लाईफमध्ये फर्स्ट टाइम म्हणजे अटेम्प्ट केला आणि टीजो सरांना ज्यावेळेस मी पहिल्यांदा भेटले होते, त्यांनी तो कॉन्फिडन्स मला दाखवला की we will rock it असं म्हणून आम्ही छान प्रॅक्टिस केली आणि कमाल गाणं निघून आलं.
विचार करायला लावणार आहे. आणि जैनिश सर असतील किंवा विशाल सर असतील, या दोघांचा पहिला सिनेमा आहे आणि पहिलं स्पेशल असतं. आणि जेव्हा हिंदीत काम करणारे लोक जेव्हा मराठीत एखादा सिनेमा बनवण्याचा प्रयत्न करतात, तर असा विषय घेऊन ते मराठीत पदार्पण करतात. तर ह्या VG फिल्मच्या संपूर्ण टीमला एक मराठी इंडस्ट्रीतला कलाकार म्हणून शुभेच्छा देतो आणि त्यांना welcome करतो. तुमचं स्वागत आहे सर मराठी इंडस्ट्रीत. धन्यवाद.